नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailajaमध्ये सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण दोन अक्षरी जोडशब्द पाहणार आहोत. गोष्ट, धान्य, कोल्हा, प्रश्न, मठ, युक्ती, त्याग, कष्ट, वाक्य, मस्त, अन्न, संख्या, कन्या, शब्द, रक्त, अश्व, न्याय, जन्म, विश्व, भक्त, रास्त, काव्य, शब्द, जास्त, दोस्त, मस्त, म्हैस, स्थान, संध्या, लग्न, घट्ट, लठ्ठ, दिल्ली, कच्चा, पक्का, हल्ला, रुग्ण, मग्न, चष्मा, सख्खा, हत्ती, पट्टी, गट्टी, म्हणी, खड्डा, गप्पा, गठ्ठा, उष्ण, उद्या आणि जास्त. तर बालमित्रांनो, आज आपण दोन अक्षरी जोडशब्द पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.